देवा आज माझे भाग्य उजळले देवा. जीवाची शिवाची आज भेट झाली भोळ्या शंकराची. जीवाची शिवाची पार्वती पराची. डम डम डमरू वाजवी स्वदारी, डम डम डमरू वाजवी स्वदारी. डम डम वाजवित नारी. आले देव आज माझ्या घरी, आले देव आज माझ्या घरी, आले देव आज माझ्या घरी. तुम्हा वाढू तरी काही, तुम्हा वाढू तरी काही, नाही मला आशा कोणाच्या धनाची, नाही मला आशा कोणाच्या धनाची. गळ्यामंदी सर्पमाळा मूर्ती शंकराची, गळ्यामंदी सर्पमाळा मूर्ती शंकराची.
हरि ओम. फुलाय नमः. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय. फुलाजी बाबा की जय. आरती तुझी करीतो मी, तन मन अर्पुनिया, सर्व सुखाचा दाता आहे तू. जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज. ऑगस्ट तिसरा जन्म घेऊनी गेले जगाचे कल्याण, नास्तिकांना शुद्ध बनविले, देऊन Atmagyan फुलाये, देऊन Atmagyan. तव कृपेने तुटतील सारे चौऱ्याऐंशी बंधना, करुणा करसी जीवन संवरसी, पुंजाईच्या नंदना फुलाये, पुंजाईच्या नंदना. जीवा शिवाचे मिलन करुनी करशील साक्षात्कार. मानव सेवा धर्म जागली, थोर तुझे उपकार फुलाये, थोर तुझे उपकार. भक्त जनाला दाविली लीला निराकार. सिद्धीचा तू सिद्ध महात्मा, शोभे जटाचे भार फुलाये, शोभे जटाचे भार. विश्वहिताची तुमची वाणी, विश्वहिताचे बोल. दीन जनाला उपदेश करसी, ज्ञान तुझे अनमोल फुलाये, ज्ञान तुझे अनमोल. सांज सकाळी ओवाळीन मी, आरती पंचे प्राण. दास तुझा मी तव चरणासी, गायन तुझे गुणगान फुलाये, गायन तुझे गुणगान. आरती तुझी करीतो मी, तन मन अर्पुनिया. सर्व सुखाचा दाता आहे तू, जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री संत फुलाजी बाबा की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. प्रत्येकाने एक एक फूल टाकून बाबाजीचं दर्शन घ्यावं. ते लाईन आहे, गडबड करू नये. महिलांनी सुरुवात करावं. कृपया सर्वांनी बसून घ्या.
सद्गुरुनाथ फुलाजी बाबा की जय. सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आणि म्हणून गुरुशिवाय मार्ग नाही.
यासाठी प्रत्येका माझ्या माय बहिणीने बाबाच्या जीवनावर बोलले, ऐकून धन्य झालो, आश्चर्य वाटलं. म्हणून मी एक पामार घोटी या परिस्थिती गावात माझी सासू, माझी सद्गुरू कासूबाई यांचा मी जावई या नात्यानं या गावात माझं खूप लाड होतं. गावात आलो की शाहीरला चहा प्यायला बोला, शाहीरला चहा प्यायला बोला, इतकं माझं लाड होतं, आजही आहे. हे पुण्य कोणाचे आहे? माझ्या सासूची आहे. माझी सासू एक देव माणूस होता. तिचं नाव, त्याची कीर्ती आज बी लोक नाव घेतात. म्हणून माणसाने, कबीरदासाने काय म्हटलं? कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी करी चलो, ऐसी करनी करी चलो, हम हसे जग रोवे. बाबा हेच म्हणत होते, काही करणी करा, काही करामत. यासाठी बाबाच्या जीवनामध्ये किती कीर्ती केली. चार चार पाच पाच दहा दहा लाख लोक जेव्हा बाबाचे सद्गत करण्यासाठी जा जेव्हा बाबा शिव झाले, बाबा हेच म्हणत होते, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोवे, एक दिन ऐसी करनी करे तो हम हसे जग रोवे. माय बाप हो, मेल्यानंतर हसावे, जन्मलं की लढावे, यासाठी. पण तुम्ही करणी एकदा केली असेल की तुम्ही रडला. पटनापूरला खूप लोक रडले, लाखो लोक लढले आणि बाबा हसले. <laughs> म्हणून मनुष्य जीवन एक चादर समान आहे. हिंदी गीत आहे. हे जीवन चादर आहे. हरिनामाने हे जीवन, हा शरीर, हा मन, ही भक्ती ओली झाली पाहिजे, ओली. यासाठी एक चादर आहे. म्हणून हिंदीमध्ये गीत आहे, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोवे. राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी. हा राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी. जब मोरी चादर अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व से बुनी. अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व से बुनी. नौ दस मास बुनन को लागे, नौ दस मास बुनन को लागे, मूरख मैली कीनी चदरिया झीनी रे झीनी. हा राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी. जब मोरी चादर बन घर आई, रंग रेज को दीनी. ऐसा रंग दिया रंग रेज ने. रंगरेज म्हणजे गुरु. ऐसा रंग दिया रंग रेज ने, लाल ही लाल कर दीनी चदरिया झीनी रे झीनी. राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी. चादर ओढो शंका मत करियो, ये दो दिन तुमको दीनी. चादर ओढो शंका मत करियो, ये दो दिन तुमको दीनी. मूर्ख लोग भेद नहीं जाने, मूर्ख लोग भेद नहीं जाने, दिन दिन मैली कीनी चदरिया, झीनी रे झीनी, राम नाम रस भीनी चदरिया, झीनी रे झीनी. ध्रुव प्रल्हाद सुदामाने होडी, ध्रुव प्रल्हाद सुदामाने होडी रे चदरिया, ध्रुव प्रल्हाद सुदामाने होडी, सुखदेवने निर्मल कीनी. ध्रुव प्रल्हाद सुदामाने होडी रे चदरिया, ध्रुव प्रल्हाद सुदामाने होडी, सुखदेवने निर्मल कीनी. दास कबीरने ऐसी होडी, दास कबीरने ऐसी होडी, ज्यों थी त्यों कर दीनी चदरिया, झीनी रे झीनी, राम नाम रस भीनी चदरिया, झीनी रे झीनी, झीनी रे झीनी. बाबाजीने मला आशीर्वाद दिला. नागोराव म्हणले, मी साल नोकरी करण्यासाठी पोटभरासाठी पटनापूरला गेलतो. आणि मग त्यांनी म्हणले की नागोराव, तू एका दिवशी खूप लोकांना ज्ञान सांगशील म्हणे. <laughs> मी म्हणलो, बाबा मला काय कळते म्हणलो. नाही म्हणे, संतांचे शब्द खोटे होणार नाही. आणि म्हणून हे बाबाचा आशीर्वाद आहे. काल एकोणतीस तारखेला मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला नाशिकला. हे पुण्याई कोणाचे आहे? माझ्या गुरुरायाचे आहे. मला असं दिलं गुरुरायाने की मरेपर्यंत नाही सरावं असं मला त्यांनी दिलेलं आहे. मी जे तोंडातून बोलतोय ते माझ्या बाबाचे शब्द आहे. आतापर्यंत जे काही लोक बोललेत ते बाबाची कृपा आहे. असे संत म्हणून <clears throat> ओम नमो धोंडीवानंदना, ओम नमो धोंडीवानंदना, ओम नमो धोंडीवानंदना, ओम नमो धोंडीवानंदना, वंदितो चरणा दाखवली खऱ्या मार्गाची वाट, रंगली सभा शाहिरी थाट, कैलासावरती वाजू दे घाट जी जी, कैलासावरती वाजू दे घाट जी जी जी.
वंदितो द्रौपदी वरा, वंदितो द्रौपदी वरा, फुलाजी खरा भक्त उद्धारा, सर्व भक्ताचा करण्या उद्धार, खऱ्या धर्माचा मार्ग दिसणार, म्हणून घेतला तुम्ही अवतार जी जी, म्हणून घेतला तुम्ही अवतार जी जी जी. तुम्ही ब्रह्मरूप घेतले, तुम्ही ब्रह्मरूप घेतले, सदाशिव भले नवल वर्तले, झांज तुण तुणे घेती ललकार, विष्णू रूपात बसव ओंकार, निनादे रुद्रवीणा झनकार जी जी, निनादे निनादे रुद्रवीणा झनकार जी जी जी. पेले ना पाप धरतीला, पेले ना पाप धरतीला, धर्म संपला, अशा समयाला दिला आदेश बाबांना खास, दाविन्या धर्म कली युगास, बाबा फुलाजीचा ऐका इतिहास जी जी, बाबा फुलाजीचा ऐका इतिहास जी जी जी. आता ऐका पुढच्या गोष्टीला. बाबा फुलाजी कोठे जन्मला, वैशाख शुद्ध तृतीयेला, सोमवार दिवस चांगला, एकोणीसशे तीस सालाला जिंतूर तालुका सावळी गावाला बाबा फुलाजीचा जन्म झाला. सोन्याचा दिवस निघाला, आनंद झाला जी जी, आनंद झाला जी जी जी. बाबा पटनापूरचे भूषण, बाबा पटनापूरचे भूषण, बाबा पटनापूरचे भूषण, भाविकांना देतो वरदान, धोंडीबाजी पिता गुणवान, पुंजाबाई माता सज्जन, यांच्या पोटी जन्म घेऊन घराण्याला केले पावन, केले पावन जी जी, केले पावन जी जी. एकदाची ऐका हकीकत, एकदाची ऐका हकीकत, लावणी चित बाबा फुलाजींना धोका झाला, दगडू नावाचे पुत्र त्याला अचानक विहिरीमध्ये पडला, सत्यमध्ये विघ्न उभा झाला हो जी जी, सत्यमध्ये विघ्न उभा झाला हो जी जी जी. एकोणीसशे तीस सालाला, एकोणीसशे तीस सालाला डिसेंबरच्या सतरा तारखेला चार वाजून वीस मिनिटाला दगडू बाळ प्राण सोडला. लक्षात ठेवा बंधूनो अशा घटनेला जी जी, अशा घटनेला जी जी. गवताची गंजी पेटली, गवताची गंजी पेटली, आग भडकली, उफाळ्यात गेली, समजली वार्ता समाजाला, दगडू विहिरीत पडून मेला, सर्वांना तीव्र दुःख झाला हो जी जी, सर्वांना तीव्र दुःख झाला हो जी जी जी. बाबा फुलाजी बघा त्यावेळी, बाबा फुलाजी बघा त्यावेळी, चोहीकड न्याहाळे, माता द्रुपदा हमरडा फोडी, कवटाळून धरी दंडाला दंडाला, तू सांग सांग बा आम्हा सोडून कसा गेला, तू सांग सांग बा आम्हा सोडून कसा गेला.
अशा समयीच ठाण्याचं बोलवून आलं, समोर प्रेत पडलेलं आहे आणि बाबाला ठाण्याला बोलतो ठाणेदार. क्रोधात बोलवून आला, क्रोधात बोलवून आला, चला हो ठाण्याला फुलाजी बाबाला बाबाला. डोळ्याचे अश्रू पुसत हसत म्हणे चला, डोळ्याचे अश्रू पुसत हसत म्हणे चला. ठाणेदार होते ठाण्याला, ठाणेदार होते ठाण्याला, धमकावून पुसे बाबाला, सांग कोण मारले बाळाला, बाबाजी काय बोलला, ज्याचा होत त्यानंच नेला, पुढचं ठाऊक नाही मला, नाही हो मला जे जे. उद्गारली बाबा वरला तर रागानं मस्कावून मारलेला साहेब होता, रागात होता. याला काय करावं, याला कुठं घालावं, हीच त्याच्या मनात लोकांची शिकवण झाली वैऱ्याची, त्या म्हणून त्या साहेबाला राग होता. उद्गारली बाबावर लात, रागाने बाबाकडे पाहत, दिसला विष्णू रूप डोळ्यात, वरे राहिला दंड्याचा हात, ढिला ढस पडला खुर्चीत. काय सांगू बाबाची मात, बाबाची मात जी जी, बाबाची मात जी जी. बाबाजीला दंडा दाखवला, बाबाजीला दंडा दाखवला, थू म्हणून तोंडी थुंकला. साहेब होता पान खाल्लेला, लाल भडक थुंक कुठे गेला, नाही दिसलं कोणाच्या डोळ्याला, नाही दिसलं कोणाच्या डोळ्याला, कोणाच्या डोळ्याला जी जी, कोणाच्या डोळ्याला जी जी. साहेब थर्र थर्र कापला. जेव्हा बाबाच्या तोंडावर थुंकलं तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये बाबाचं रूप काय दिसलं असेल, म्हणून तो थरथर कापतोय. अशी बाबाची कृपा. आणि म्हणून साहेब थर्र थर्र कापला, हात जोडला, धन्य धन्य तुम्ही जटाधारी, क्षमा करा आम्हा जावा घरी, विनवणी सांगे अधिकारी, बाबाची लीला लई न्यारी हो जी जी, बाबाची लीला नाही न्यारी हो जी जी. पटनापूर गावाला तेव्हा याली जाग, अहो पटनापूर गावाला तेव्हा याली जाग, झाल्या सभा जागोजाग, भरला भक्तांनी बाग, जमा तरुण वृद्ध आणि महिला, जमा तरुण वृद्ध आणि महिला, असा कधी समाज नाही पाहिला हो जी जी रजी, असा कधी समाज नाही पाहिला हो जी जी रजी.
दया क्षमा हीच संपत्ती, दया क्षमा हीच संपत्ती, धन्य धर्मजागृती, स्त्रियांना दिला मान सन्मान, दीन दलिताचे उंच विमान, घरोघरी फोटो फुलाजी भगवान जी जी, घरोघरी फोटो फुलाजी भगवान जी जी जी. ही कथा फुलाजी बाबाची, ही कथा फुलाजी बाबाची, देशभक्ताची परमहंसाची, सिद्धेश्वर पूजा घरी दारी, सदाशिव शंकर डमरूधारी, अहिंसा सदा सत्याचारी हो जी जी, अहिंसा सदा सत्याचारी हो जी जी जी. तीस चाळीस वर्षाच्या वयात, तीस चाळीस वर्षाच्या वयात भजन पूजनात बाबाजी समाधिस्थ झाले, कीर्तीच्या शिखरावरी गेले, त्यागाचे झेंडे फड फडले हो जी जी, त्यागाचे झेंडे फड फडले हो जी जी जी. गाताना त्यांचे गुणगान नमते ही मान, बहु आनंदान शहारे येते सर्व अंगाला, ऐका मंडळी पोहाड्याला, तुमचं लेकरू विनवी तुम्हाला हो जी जी जी. ही कथा अमर कीर्तीची, ही कथा अमर कीर्तीची, दिव्य मूर्तीची, असावे असे करी भक्ती, पाकडून प्राण डपावरती, धरली शाहिरी कला हाती हो जी जी, धरली शाहिरी कला हाती हो जी जी जी. शब्दात शब्द जुंपुनी, हार गुंपुनी, घेऊनी माळ सुमन हातात, शाहीर नागोराव गुणून गातात, ज्ञानी पुरुषाचे गीत कंठात, शाहिरी कला साऱ्या देशात जी जी, शाहिरी कला साऱ्या देशात जी जी जी. शिकवलं. तुकडोजी महाराज म्हणतात, देवाचा देव नाही दगडात, देवाचा देव नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही रे म्हणजे देवाची मात. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित. म्हणून तुझा आहे तुझ्यापाशी, फक्त तू जागा चुकलाशी म्हणतात. यासाठी तुझं तुझ्यापाशी काय आहे म्हणून कायही पंढरी आत्मा पांडुरंग, देव आत्मा हाच देव आहे. दगडाचा देव नाही, सोन्याचा देव नाही, चांदीचा देव नाही, तुझा आत्मा तुझा देव आहे. बाबांनी आम्हाला हे शिकवलं. म्हणून बाबा फुलाजीची शिकवण खरी, देव देहात पहा म्हणे हरी. बाबा फुलाजीची शिकवण खरी, देव देहात पहा म्हणे हरी. देह देवाच देऊळ, आत बाहेर ठेवा निर्मळ. नका शिरू देऊ षडविकार, नका काम क्रोध दहम अहंकार. त्याने राज महाराज बुडाले, त्याने राज महाराज बुडाले, गेली धुळीत लंकापुरी. देव देहात पहा म्हणे हरी.
महाशिवरात्रीला बाराही मास भक्तजन येते पटनापुरास. बाबा फुलाजीच्या दर्शनाची आस, रोगी भोगी त्यागी येते पटनापुरास. बाबा फुलाजीचे दर्शन घेता, बाबा फुलाजीचे दर्शन घेता, देहे पायावर थर थर करी, देव देहात पहा म्हणे हरी. भक्तजन येते पटनापुरास, बाबा फुलाजीच्या दर्शनाची आस, रोगी भोगी त्यागी येती हसत खुशीत. बाबा फुलाजीचे दर्शन घेत, देह पायावर थर थर करी, देव देहात पहा म्हणे हरी. बाबा फुलाजीचे मला लागले हो ध्यास, डोळे मिटून मी बसले ध्यानास. मेघ गर्जना झाली कानास, रोमांचली काया वाढे श्वासोश्वास. बाबा फुलाजीचे दर्शन घेता, देह पायावर थर थर करी, देव देहात पहा म्हणे हरी. बाबा फुलाजीचे शिकवण खरी, देव देहात पहा म्हणे हरी.